मावडा कोणती आवडली तुला? कोणती छान आहे?
ही आवडती आणि ही आवडती मला.
कोणती आवडती?
दोन्ही आवडते आहे का नाही? दोन्ही आवडते.
तुम्ही आणायला जाताय का काय करायचं?
ठीक ठीक.
आणि हे दादडे
<laughs> दादा लय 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 मार खातो बाई
यांनी लय मार खाल्ले का?
चला ए नारायणगाव दिदी आली, माऊ आली,
तो. माऊ आली ना दादा,
मावडी आली बघ दादा,
माऊ आली ना.
माऊ दीदी आली.
ए
मावडू आली बघ.
माऊ आली बघ,
उठव ग बाळा, माऊ आली बघ.
माऊ आली.
हातात काय घातले?
ब्रेसलेट आहे बाळा त्याचं.
त्यांनी ते ब्रेसलेट आहे त्याला म्हणा उठ उठ.
मिकी माऊ आहे त्याची, मिकी मावशी.
हा दादा उठ.
झोपलेला आहे दादा.
इकडे तुला पाणी प्यायचंय
ही पण चांगली ना.
इकडे.
तुला उलटी झाली का रस्त्याने बाळा?
काय ग, काय ग, काय तुला कोण, तुला कोण, कोण मी तुला कोण, अग तुला कोण, अग तुला कोण, अग तुम्हा दोघांना कोण, कोण आहे मी, मी कोण आहे, मी कोण आहे, कोण आहे?
नाही? फ्रॉक कोणी घेतला एवढा सुंदर सुंदर? हा कोणी घेतला एवढा सुंदर सुंदर फ्रॉक? हा मम्मानी. म्हणन ती मामा.
तेव्हा तिथपर्यंत रडत
तू माझ्या माझ्या तुला मारले तू.
हा हा मारतो. हात जर लावला ना हात.
आणि इथं बघा लेकीचं आणि बापाचं काय चाललेलं आहे. तर लेकीने ना बापाला कपडे आणलेत बघा, दोन ड्रेस, एक नाही तर दोन ड्रेस शिवून आणलेले आहेत कापड घेऊन. मेजरमेंट होतं वाटतं तिच्याकडे. आणि तिच्या आजीला एक नऊवार पातळ आणलेला आहे. आणि ना दोन चोळ्या पण आणलेल्या आहेत, पण त्या चोळ्या ज्या आहेत त्या नकली निघालेल्या आहेत. आणि इकडं चालू आहे रक्षाबंधन, तर मी जास्त एडिट करत नाही आहे, जसं आहे तसंच ठेवलेलं आहे. तुम्हाला आवडतं का बघा आणि व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे. आमचं रक्षाबंधन जे आहे ते अगदी साध्या सोप्या रीतीने झालेलं आहे.
हॅपी का? पहिल्याच्या दादाचा मुहूर्त.
माझ्या ज्या नणंदबाई आहेत त्या आलेल्या नव्हत्या दोघी पण, मुंबईला खूप पाऊस चालू आहे म्हणून.
हा ती आली हिला
तर पोरांचा आणि माझी मुलगी आलेली आहे.
तुला लाव ना.
तर शुभदा.
आणि मग ती फोटो पण घे बरं.
तर रक्षाबंधनचं तयारी जी आहे म्हणजे सुरुवात झालेली आहे.
देवबाप्पाला
कसं वाटतंय तुम्हाला आमचं रक्षाबंधन घरचं नक्की कमेंट करून सांगायचं आहे.
बांधते ना इथं बसताय नाही.
तर बघत राहायचे आहेत असेच व्हिडिओ. आणि रक्षाबंधन आम्ही कसं केलं ते पण बघायचं आहे. आमच्या घरात खूप गोंधळ असतो संध्याकाळच्या वेळेत, तुम्हाला तर माहितीच आहे.
पोरीला घेऊन ते पोरगी त्यांना.
तर मुलगी जर घरी आली ना तर अतिशय उत्साहाचं वातावरण असतं, कारण का तिचा सहवास जो आहे तो आपल्याला हवाहवासा वाटतो. आणि खूप कमी वेळेसाठी ती येऊन गेली. अगदी प्राजक्ताचा सडा जसा शिंपडावा तसा ती आमच्या घरात सडा शिंपडून गेलेली आहे.
तू अगं तुला चटका बसन बाळा. तू त्याला पेढा भरव, पेढा दे.
दुसऱ्या दिवशी लगेचच सकाळी नऊ वाजताच गेली, रात्री सातला आली.
हा हा ते छोटावाला
अजिबात आम्हाला जास्त वेळ मिळालेला नाही आहे, तिला राहायलाच भेटत नाही.
एवढा मोठा.
जेव्हापासून ती सरपंच झाली ना तेव्हापासून ती अजिबात राहत नाही घरी. तिची सासू म्हणजेच आजी सासू पण आजारी आहे, तर लगेच ती जायला निघालेली आहे बघा.
चालली बाई.
काय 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 आलं नाही.
माऊ बाय बाय कर. तू परत येशील ना?
परत या.
परत येशील ना बाळा?
परत आठ दिवस आले आले तर आंघोळ कर. हा.
इकडं बघा.
मला घेऊन जायचं ना मला.
बरं ठीक आहे.
तर फायनली माऊ आणि माऊची मम्मा निघालेली आहे जायला. तिला जाऊ वाटत नव्हतं बघा, तिचे सारखे पाय अडखळत होते आणि माऊ आहे ना छोट्या बाळांना घे म्हणून खूप रडत होती बघा इथं. त्या दोघींना तिला न्यायचं होतं.
ए चला.
नाही का?
ही बॅग नाही दोन्ही पिशव्या घे.
जा, तुला जायचं आहे का दादा?
ए अगं ती एक पिशवी राहिली. मम्मी येते, मम्मी येते ना, घेते पिशवी चल.
कारखाने करतो चल. ए बस. अगो बाय माझी ती उचलून घे.